नमस्कार शेतकरी मित्रांनो, smart Hawaman या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 25 मे 2024 मी आपणास हवामान अंदाज तसेच कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, काही तासापूर्वीच बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ सक्रिय झालेले आहे. तसेच 10 ते 15 जिल्ह्यांमध्ये वादळ वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह दुपारी 2 नंतर मध्यम किंवा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, नांदेड, अकोला या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. याचबरोबर राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश व मध्य प्रदेशातील 50पेक्षा जास्त शहरांत आठव्या दिवशीही 43 अंशापेक्षा अधिक तापमान नोंदवले गेले. हवामान विभागाने पुढील 5 दिवसांसाठी पुन्हा राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्लीसाठी रेड अलर्ट, गुजरात उप्र व मप्रसाठी ऑरेंज व महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. काश्मीरमध्ये हंगामातील पहिली उष्णतेची लाट आली. 29 मेपर्यंत तापमान 34 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, भुसावळ, जळगाव, अकोला, अमरावती, परभणी, बीड, जालना, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नाशिक, संभाजीनगर, नांदेड, नागपूर, अहमदनगर, धाराशिव, सोलापूर, बुलढाणा या जिल्ह्यांत 41 अंशावर तापमान गेलेले आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ सक्रिय झाले असून कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.